नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. गेल्या अनेक वर्षामध्ये मुंबईत व्यवसाय करताना माझ्याकडे विशेषतः कोकणातले मराठा आणि कुणबी समाजाचे कर्मचारी असावेत असा माझा हट्ट असतो आणि त्याकडे लक्ष असतं. त्याची अनेक चांगले कारणं आहेत, त्यावर पुन्हा कधीतरी बोलता येईल. पण तुमच्याकडे जर कोकणातला मराठी माणूस नोकरी करत असेल आणि त्याला जर तुम्ही गणपतीमध्ये सुटी दिली नाही, त्याला गावी जाण्यासाठी जर परवानगी दिली नाही, तर प्रसंगी तो अत्यंत चांगली नोकरी सोडून मोकळा होतो. थोडक्यात काय, तर मुंबईमधला मराठी, अमराठी, मराठा सारेच अतिशय मनापासून आनंदाने जर वर्षभरात कुठला सण साजरा करत असतील तर तो गणेशोत्सव आहे. जर गणपती उत्सवामध्ये त्यांच्या आनंदावर विरजण घालण्याचा कोणी प्रयत्न केला तर प्रसंगी ते निसर्गाला देखील शिव्याशाप देतात. यावेळी नेमकी दोघांनी त्यांची फजिती केली. मुंबईकर गणपती साजरा करत असताना, गणपती उत्सव साजरा करत असताना त्यांना त्रास दिला तो निसर्गानं. प्रचंड पाऊस पडतोय, त्यामुळे ते वैतागले आहेत. कोकणात जाताना, गावाला जाताना, इकडे तिकडे फिरताना किंवा गणेशोत्सव साजरा करताना मंडपामध्ये, इतरत्र सर्वत्र, मंदिरातून घरी त्यांना प्रचंड त्रास होतोय. आणि त्याहून अधिक त्रास जर त्यांना झाला असेल, होत असेल, तर तो मनोज जरांगे यांच्या त्या आरक्षण विषयी आंदोलनातून, त्या मोर्चामुळे. प्रत्येक मुंबईकर मनोज जरांगे यांच्या त्या आंदोलनाला मनापासून वैतागलाय, कंटाळलाय, रागावलाय, त्रासलाय. कारण जरांगे यांच्या या आंदोलनामुळे, मोर्चामुळे जो प्रचंड गोंधळ मुंबईत उडाला आहे, त्यामुळे त्यामुळे मुंबईकरांच्या आनंदावर विरजण पडलं आहे.
गणपतीवर प्रेम करणारा, गणेशोत्सव मनापासून साजरा करणारा, प्रसंगी मराठा समाजाचा जरी असला तरी तो जरांगेंना शिव्या हसडतोय, शिव्या शाप देतो आहे. कारण जरांगेंच्या तथाकथित कार्यकर्त्यांनी जो धुडगूस घातला आहे त्यातून त्यांना वेदना होत आहेत, मनस्ताप होतो आहे. मित्रांनो, राम आणि सीतेचा सीतेचं स्वयंवर आटोपल्यानंतर पुढले कित्येक दिवस, कित्येक महिने, वर्षभर मिथिलेचे जे भाट होते ते या स्वयंवराचं कौतुक करत होते, आपापसात वर्णन करत होते, भडभडून बोलत होते. त्याच पद्धतीनं अलीकडे जेव्हा आकाश अंबानीचं लग्न सोहळा पार पडला तेव्हा देखील त्यांना ओळखणारे, तिथे हजर असणारे, त्यांना जवळून बघणारे सारेच त्या पद्धतीनं कौतुक करत होते. आणि याच पद्धतीचं वर्णन, कौतुक किंवा द्वेष, राग, आपल्या भावना या जरांगेंच्या आंदोलनावर यानंतर देखील कित्येक दिवस आम्ही मुंबईकर करणार आहे. ज्यांचं जरांगेंवर प्रेम आहे ते नक्कीच त्यांचं कौतुक करतील, पण फार मोठ्या प्रमाणावर जरांगेंच्या या ऐन गणेशोत्सवात घातलेल्या धुडगुसामुळे, मोर्चामुळे, आंदोलनामुळे, उपोषणामुळे बहुतेक मुंबईकर त्यांना शिव्याशाप देणार आहेत किंवा त्यांच्याविषयी वाटेल ते बोलणार आहेत. त्यांना मनापासून त्याचा राग आलेला आहे. या आंदोलनाची धग, या आंदोलनाचा त्रास, या आंदोलनाचा मनस्ताप होतो आहे किंवा झाला आहे किंवा होणार आहे तो विशेषतः नव्या मुंबईतील परिसर जो आहे तिथले जे उपनगर आहे तेथल्या स्थानिक रहिवाशांना आणि दक्षिण मुंबईतल्या समस्त नागरिकांना. कारण जे आंदोलक मुंबईमध्ये आलेले आहेत ते विशेषतः मुंबई सेंट्रलच्या पुढे किंवा दक्षिण मुंबईतून त्या पलीकडल्या परिसरात अगदी तुरळक आले होते. ते का कोण जाणे, पण त्यां ते मुंबईतल्या दक्षिण म्हणजे दक्षिण मुंबई सोडून इतरत्र जाण्यासाठी धजले नाहीत आणि एका दृष्टीने ते बरंच झालं. थोडक्यात काय तर दक्षिण मुंबईतल्या लोकांना आणि नव्या मुंबईतल्या रहिवाशांना या आंदोलकांचा त्रास झाला आणि होतो आहे. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा किंवा त्यातलं एक सर्वाधिक महत्त्वाचं गुपित तुम्हाला सांगता येईल की या आंदोलनासाठी राज्यभरातून कोणत्या परिसरातून विशेषतः अनेक माणसं आली होती त्यावर जर बोलायचं झाल्यास या आंदोलनामध्ये मुंबईकर मराठ्यांनी आणि कोकणातल्या मराठ्यांनी अजिबात सहभाग घेतला नाही, फारसं सहकार्य केलं नाही. उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरून फार कमी लोक रस्त्यावर उतरले, कारण उद्धव ठाकरे यांचा अगदी उघड शरद पवार पद्धतीनं या आंदोलनाला पाठिंबा होता, पाठिंबा आहे, सहभाग होता, सहभाग आहे. पण शरद पवारांचा सहभाग, हस्तक्षेप नजरेत भरण्यासारखा आहे, कारण आंदोलनासाठी विशेषतः बीड जिल्ह्यातून फार मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आले होते. किंबहुना त्यातले कित्येक कार्यकर्ते असे आहेत किंवा असे होते की जे मराठा समाजाचे देखील नाहीत. आणखी आश्चर्य म्हणजे जे आंदोलनासाठी या मुंबईत बाहेरून आलेले नागरिक आहेत, आंदोलनकर्ते आहेत, त्यांना आरक्षणातला अ देखील फारसा कळत नाही. थोडक्यात काय तर ज्यांना आरक्षण नेमकं कळतं किंवा आरक्षण कशाशी खातात हे ज्यांना ठाऊक आहेत त्या मराठ्यांनी प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला नाही. अगदी पंचवीस टक्के नक्कीच तसे असतील की ज्यांना नेमकं आंदोलन कशासाठी, आरक्षण कशासाठी मागतायत त्याचा अर्थ माहिती आहे, त्याची माहिती संपूर्ण तपशिलासह माहिती आहे. मात्र पोलिसांनी किंवा मीडियानं जेव्हा केव्हा या रस्त्यावर फिरणाऱ्या आंदोलनकर्त्यांना आरक्षणाविषयी विचारलं त्यांना त्याविषयी अजिबात ठाऊक नव्हतं. आणि आश्चर्य म्हणजे त्यातले बहुतेक कार्यकर्ते किंवा आंदोलन करणारे हे एकमेव बीड जिल्ह्यातले होते, उर्वरित बरेचसे मराठवाड्यातले होते. पण इतर परिसरातून विशेषतः विदर्भ, खानदेश या परिसरातून जरांगे यांना फारसा रिस्पॉन्स मिळाला नाही. किंबहुना बीड जिल्हा वगळता किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये मराठवाडा वगळता इतरत्र महाराष्ट्रातून कुठलेही मराठा आंदोलनासाठी आले नाही. पण याचा अर्थ असा नाही की त्यांचा आरक्षणाला विरोध आहे किंवा त्यांना आरक्षण नको आहे. फक्त ज्या पद्धतीनं हे आंदोलनकर्ते गोंधळ घालत आहेत, शिव्याशाप घेत आहेत, तो प्रकार त्यांना माहीत नाही, तो प्रकार त्यांना मान्य नाही आणि त्यामुळेच ते रस्त्यावर उतरले नाहीत. त्यामुळे उर्वरित मराठ्यांना आंदोलन नको आहे असा चुकीचा शब्दप्रयोग मी या ठिकाणी अजिबात करणार नाही. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हे सारे जे आंदोलनकर्ते मुंबईवर किंवा मुंबईतून धुडगूस घालताना तुम्हाला दिसत आहेत, विकृत चाळे करताना दिसत आहेत, अनेक प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला नेमके ठाऊक नाही. त्या साऱ्या आंदोलनकर्त्यांची राहण्याची, जेवणाची व्यवस्था मोठ्या प्रमाणावर मी तुम्हाला सांगितलं ती नव्या मुंबईत करण्यात आली. मग ते सिडको भवन असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा ज्या ठिकाणी मैदान आहेत, ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहे त्या ठिकाणी साऱ्या कार्स, त्यांच्या गाड्या, महागड्या कार्स पार्क करण्यात आल्या होत्या आणि त्यांच्या खाण्यापिण्याची, राहण्याची व्यवस्था जी आहे ती नेमकी नव्या मुंबईत मोठ्या प्रमाणात करा करण्यात आली होती आणि त्याची जबाबदारी शरद पवारांनी अगदी उघड त्यांच्या प्रदेशाध्यक्षावर टाकली होती. शशिकांत शिंदे जातीनं ती सारी व्यवस्था बघत होते. त्याशिवाय शशिकांत शिंदे आणि शरद पवारांचे राज्यभरातले जे प्रमुख विश्वासू नेते आहेत, जे पैशांची विनाकारण फेरफार करणार नाही, अफरातफर करणार नाही, अशा काही नेत्यांवर देखील शिंदे आणि पवारांनी जबाबदारी टाकली होती आणि ती त्या पद्धतीची जबाबदारी मोठ्या कुशलतेने पार पडतायत. थोडक्यात काय, तर शरद पवारांचं अप्रत्यक्ष हे आंदोलन आहे ते आता अजिबात लपून राहिलेलं नाही. जेव्हा मराठ्यांची या राज्यामध्ये अमुक एका कुठल्याही प्रकारासाठी मागणी असते, आंदोलन असतं, मोर्चे असतात, <clears throat> भांडण असतं, त्यात आघाडीवर असतं संभाजी ब्रिगेड, ज्याचे जन्मदाते पुरुषोत्तम खेडेकर आहेत. विशेष म्हणजे कुठलंही आंदोलन छेडताना किंवा कुठलीही मागणी असेल, कुठलाही झगडा असेल, त्यात जर संभाजी ब्रिगेडचे तरुण उतरले तर त्यांना त्या आंदोलनाचा विषय तंतोतंत ठाऊक असतो, पाठ असतो आणि जेव्हा केव्हा मीडियावाले त्यांच्यासमोर माईक घेऊन येतात तेव्हा त्यातला कुठलाही कार्यकर्ता आणि नेता फाडफाड बोलत असतो. तो ते आंदोलन धगधगतं ठेवतो, जिवंत करतो. दुर्दैवानं यावेळेला मला या संपूर्ण आंदोलनावर पुरुषोत्तम खेडेकर आणि संभाजी ब्रिगेड यांची कुठेही छाप दिसली नाही. त्यामुळे शासनाची बरीचशी डोकेदुखी कमी झालेली आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या आंदोलनकर्त्यांना मला सांगायचा आहे की जर तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडल्या आणि मुंबई मुंबईतल्या स्त्रियांना, तरुणींना, महिलांना, कामावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना, ज्यांचं पोट त्यावर अवलंबून असतं, त्यांना जर विकृत पद्धतीनं छेडछाड केल्या गेली तर मुंबईकर जातपात बघत नाही. आपण कोणत्या जातीचे, कोणत्या समाजाचे, आपण कोण आहोत हे न बघता त्याला जर त्रास देणारा व्यक्ती लक्षात आला तर मुंबईकर क्षणार्धात एकत्र येतात आणि समोरच्यावर तुटून पडतात. हे विशेषतः आंदोलनकर्त्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे. आज दोन सप्टेंबर यानंतर जर कुठे गडबड उडाली तर मुंबईकर एकत्र येत चाललेले आहेत आणि ते जर रस्त्यावर उतरले तर आंदोलनकर्त्यांना कुठे पळावं हे देखील सुचणार नाही. त्यांना ही प्रेमाची सूचना. अनेक विषय आहेत त्यावर मी नक्की सांगणार आहे, अनेक गुपितं तुमच्यासमोर फोडणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.